Style style.
खासदार उदयनराजे भोसले एखाद्याला आव्हान देताना अनेक वेळा कॉलर उडवतात. त्यांच्या या स्टाईलची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे, कारण शरद पवार यांनी हुबेहूब उदयनराजेंची नक्कल करत कॉलर उडवली आहे. शुक्रवारी माध्यमांशी संवाद साधत असताना शरद पवारांना उदयनराजेंविषयी प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी त्यांच्या अनोख्या स्टाईलने कॉलर उडवत शरद पवारांनी उत्तर दिलं. कॉलर उडवल्याचा त्यांचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शरद पवारांनी अशा अंदाजात जेव्हा उत्तर दिलं तेव्हा उपस्थितांमध्ये देखील एकच हशा पिकला होता. आपण केलेल्या नकलेवर शरद पवार स्वतः देखील खळखळून हसले. दरम्यान शरद पवारांनी माझी स्टाईल केली तरी मी काय करणार, ते पवार साहेब आहेत, माझी स्टाईल केली तर करू द्या, अशी प्रतिक्रिया उदयनराजे भोसले यांनी दिली आहे.